इथं 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेते. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही शंकरपाळीसाठी मैदासुद्धा वापरू शकता. आणि 1/3 कप एवढा रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे आणि तो असं थोडासा हातावरती चोळून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडासा तेल घालून घेणार आहे. 1/4 वाटी एवढी होईल एवढंच तेल घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. ह्याच्यात टेस्टसाठी थोडं चीजसुद्धा आपण खिसून घालू शकतो, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते चीजमुळे. आता मी नाही घातलेले. ह्याच्यात आता थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, एकदम जास्त नाही घालायचं पाणी. आणि घट्ट मळून घ्यायचं आहे, एकदम जास्त घालून पातळ करायचं नाही आहे पाणी. शिस्तीत हळूहळू पाणी घालायचं आहे. गव्हाच्या पिठापेक्षा मैदा जरी वापरला तरी चालू शकेल.
हे असं घट्ट चांगलं मळून झालं की आपण याच्यातला रवा जो फुलण्यासाठी ठेवायचा आहे, ह्याच्यामध्ये रवा घातल्यामुळे तो चांगला भिजू द्यायचा आहे. त्याच्यासाठी एक 10 ते 15 मिनटं ठेवून देणार आहे आता हे असंच पीठ. कणिक भिजेपर्यंत आता मी ह्या बाउलमध्ये जो साठा तयार करायचा आहे त्याच्यासाठी 1 चमचा तूप घेते. तुम्ही तुपाऐवजी दूध वगैरे घेतला तरी चालेल. आणि ह्याच्यात 1 चमचा मैदा घालून घ्यायचा आहे आणि सगळं एकत्र मिक्स करायचं असं. आणि हे आता मी इकडे ठेवून देते आणि तेल तापवत ठेवते बारीक गॅसवर. इकडे ह्या पॅनमध्ये मी तेल काढते, बारीक गॅसवरती तापवू द्यायचं आहे. साठा असं लावून घ्यायचा आहे. तूप आणि मैदा मिक्स करून केलेला आहे तयार. हे लावल्यामुळे शंकरपाळी चांगली फुलते आणि घड्या पडायला मदत होते, क्रिस्पी होते एकदम छान. आता आपण ह्याचे चाकूने भाग करणार आहोत.
आणि आता हा एक एक गोळा आहे तो असा घ्यायचा आहे आणि परत याला एक वेळ घडी करायची आहे आणि परत एकदा दुसरी. आणि जास्त प्रेस करायचं नाही, एक हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. आणि हे असं ठेवून देते आणि असे बाकीचे सुद्धा मी हे असेच तयार करून घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता एक एक करून याच्यामध्ये घालूयात. एकदम लो फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता चांगले फुललेले पण आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत, कुरकुरीत. चांगले फ्राय होऊ द्यायचे आहेत, कच्चे राहायला नकोत.
हे काही वेगळ्या शेपमध्ये ही शंकरपाळी केलेली आहे. आता ही पण तापलेल्या तेलात मी फ्राय करून घेणार आहे. ते सगळं हाताने सोडायचं आहे. पातळ पातळ मी काप केले होते, तरी पण तेलात ते छान फुललेले आहेत. ब्राउनिश कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे चांगले. रवा घातल्यामुळे शंकरपाळी थोडी खुसखुशीत होते छान. तुम्ही ह्याच्यात लाल तिखट पण घालू शकता. आता मी इथं ओवाच वापरलेला आहे फक्त तिखटसाठी. पाहू शकता नमक, पाहू शकता इथे खारी शंकरपाळी तयार आहे, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.